त्यांची पोरंबाळं कुठेही उभी केली तरी चालत्यात आणि आमचं लगेच उत्तर दक्षिण करत्यात. आपण सगळे निवडणूक लढवणार, निवडून सुजयदादा येणार, पण कॉलर मात्र राम शिंदेची टाईट होणार. हे आहे माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या भाषणाची एक झलक. बबनराव पाचपुते हे असं अजब रसायन आहे की एकदा बोलायला उभे राहिले की अख्खी सभा जिंकणारच. नक्षत्र लॉन इथं झालेल्या भाजपच्या मेळाव्यात त्यांनी मनमोकळं भाषण केलं आणि सभेत हशा पिकवला.
सापडायचे ते नाही, कारण ह्या 4.5 वर्षामध्ये rashtravadi congress आणि congress बाजूला, भांडणं कोणाची? shivsena आणि bjp, shivsena आणि bjp, निवडणुका shivsena आणि bjp. अरे हे कुठे होते, यांना सापडले सुद्धा नाही. इतके दोघं एकत्र आले की त्याच्यामुळे congress rashtravadi congress विसरून गेले लोक आणि सगळ्यांच्या लक्षात हे दोघंच राहिले. ऐन टायमाला म्हणजे आता दोघं वेगळे राहिले की आपलं बागन. अरे ही माणसं एवढे हुशार एका दिवसात एकत्र आले, सगळं सोडून दिलं, बाकीचं खाली वर कोणाचा दोष असा सगळं. आणि भैया तर एकदम म्हणजे पहिल्याच वेळेस सगळ्यात आधी प्रतिक्रिया भैया तुमची आली, मी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारासाठी प्राणपणाने काम करणार, आधी सांगितलं. सगळ्यांनी सांगा ना, सगळ्यांनी सांगितलं आपण काम करणार. तर सुजय विखे दादा आता सांगितलेलं आहे, वय लहान आहे पण चांगले म्हणजे प्रगल्भता चांगली आलेली आहे, लवकर हुशार झाल्या ना. आई वडील आई वडील हे परत आता तिकडे बसले, त्यांना राहू द्या तिकडेच, आम्ही आहेत ना सगळे इकडे. पालकमंत्री क्या बात है, बहुत खुश है. पालकमंत्री इतका माणूस नशिबाने या जगात कुठूनच नाही. पहिल्याच खेपाला आमदार, दुसऱ्या खेपाला लगेच मंत्री, राज्यमंत्री, परत मंत्री. सुजयदादा आणि तुमच्यासारखा नेता त्यांना मिळालाय. आता काही केंद्रामध्ये राज्यामध्ये झाले ना कॉलर टाईट यांचीच, आपण सगळे मतदान करणार, निवडून सुजयदादा येणार, पण कॉलर टाईट राम शिंदेची होणार. हा दक्षिणेतला खासदार आणला सुजयदादा पालकमंत्री, त्याच्यामुळे एकदम खुश आहेत. हा थोडस चमक बी वाढलेली. खरं म्हणजे अडचण काय, पण तिकडे बी तिकडून बारामती घुसली एवढी त्या राहू द्या. आमच्याकडे बारामती घुसली ना, आमचा काटा काढला तसं तुमच्याकडे होऊ नये एवढं ध्यान ठेवा. हा, त्यांची पोरं बाळं कुठं उभी केलेली चालतात, आमचे पोरं बाळ इकडे तिकडे गेले की लगेच दक्षिण उत्तर होतं.